राजकमल व जयस्तंभ चौकातून रेल्वे स्टेशन आणि हमालपुऱ्याकडे उतरणारा रेल्वे उड्डाणपूल सोमवारपासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. रेल्वे उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत जर्जर झाली असल्यानं कुठलीही अप्रिय घटना घडू नये यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. यासंबंधीची तातडीची अधिसूचना वाहतूक विभागातर्फे जारी करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी रेल्वे बांधकाम आणि पोलीस विभागातील अंतर्गत पत्रव्यवहारही पूर्ण झाला आहे. दरम्यान वाहतूक बंदीच्या अंमलबजावणीसाठी पुलाच्या चारही बाजूनं बॅरिकेड्स लावण्यात आले. तसेच अधिसूचनेचे उल्लंघन करू नये म्हणून तेथे पोलिसांचा खडा पहाराही तैनात करण्यात येणार आहे. हा पूल 1983मध्ये उभारला गेलाय. त्या पुलाचे आयुष्यमान संपुष्टात आल्याचा अहवालही यापूर्वीच देण्यात आला. त्या ठिकाणी नवा पूल बांधण्याचे रेल्वे विभागाने सुचवले आहे, परंतु तरीही या विषयाकडे चालढकल केली जात होती. दरम्यान सोमवारपासून या पुलावरील सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक बंद करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे.